स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेजारी असलेल्या वाघ्या कुत्र्याचं स्मारक सध्या चर्चेत आहे. कोल्हापूरचे sambhaji raje chhatrapati यांनी हे स्मारक हटवण्याची मागणी केली होती, कारण वाघ्या कुत्र्याची कोणतीही ऐतिहासिक माहिती नाहीत किंवा कोणतेही पुरावे नाहीत. वाघ्या कुत्र्यासारखीच आणखी एका कुत्र्याची ऐतिहासिक गोष्ट आहे, ज्याच्याबद्दल असं म्हटलं जातं की त्याने मुघलांशी युद्ध केलं होतं. हा कुत्रा कोण होता, त्याच्या पराक्रमाची कहाणी काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. सोळाव्या शतकात शेखावत राजपूतांनी आजच्या हरियाणातील लोहारू इथे आपलं छोटंसं राज्य स्थापित केलं होतं. पुढे सतराव्या शतकात म्हणजे सोळाशे सत्तर ते एकाहत्तरच्या आसपास या राज्यावर ठाकूर मदन सिंग यांची सत्ता होती. त्यांच्या या रियासतीला बावनी नावाने सुद्धा ओळखलं जायचं, कारण त्याच्या सत्तेखाली बावन्न गावं येत होती. याच काळात Mughal बादशाह aurangzeb भारतात आपलं साम्राज्य पसरवत होता. स्वराज्याप्रमाणेच त्याचा इतर साम्राज्यांवर सुद्धा डोळा होता. त्याने राजस्थान आणि हरियाणातल्या अनेक रियासती आपल्या ताब्यात घेतल्या होत्या, पण लोहारू अजूनही त्याच्या हाती लागलं नव्हतं. आणि ठाकूर मदन सिंह यांनी औरंगजेबाला राजस्व म्हणजेच कर द्यायला स्पष्ट नकार दिला होता. ठाकूर मदन सिंह यांनी जेव्हा औरंगजेबाला कर द्यायला नकार दिला तेव्हा औरंगजेबाने हिसारमध्ये गव्हर्नर म्हणून नियुक्त केलेल्या अल्फू खानला ठाकूर मदन सिंह यांच्या लोहारूवर चढाई करण्याचं फरमान दिलं. ठाकूर मदन सिंह हे आपल्या उत्तम राज्यकारभारासाठी प्रसिद्ध होते. त्यांना दोन मुलगे होते, एकाचं नाव महासिंह आणि दुसऱ्याचं नाव नवराबाजी होतं. ठाकूर मदन सिंह यांचा एक निष्ठावंत सैनिक होता, ज्याचं नाव होतं बख्तावर सिंग. बख्तावर सिंगकडे एक कुत्रा होता जो त्यांच्यावर जीवापाड प्रेम करायचा. सोळाशे एकाहत्तर मध्ये अल्फू खान Mughal सेना घेऊन लोहारू जवळ पोहोचला. ठाकूर मदन सिंह, त्यांचे दोन मुलगे आणि बख्तावर सिंग आपलं सैन्य घेऊन लढाईसाठी सज्ज होते. युद्ध सुरू झालं आणि Mughal सैनिकांनी बख्तावर सिंग यांच्या कुत्र्याला पाहून खिल्ली उडवायला सुरुवात केली. ठाकूर इतका घाबरलाय की त्याने आपल्या कुत्र्याला रणांगणावर आणलं असं ते म्हणू लागले आणि बघता बघता दोन्ही सैन्य एकमेकांवर अक्षरशः तुटून पडलं. कधी ठाकूरांची सेना मुघलांवर भारी पडत होती तर कधी Mughal त्यांच्यावर. हे सगळं बख्तावर सिंगचा कुत्रा पाहत होता. मग जेव्हा बख्तावर सिंह तलवारीने मुघलांना कापत होते तेव्हा हा कुत्रा प्रत्येक Mughal सैनिकाला चावून बेजार करत होता. त्याने अठ्ठावीस Mughal सैनिकांना चावून चावून मृत्युमुखी पाडलं. Mughal सेना हैराण झाली होती. सर्व Mughal सैनिकांनी त्या कुत्र्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात बख्तावर सिंग यांचा कुत्रा मरण पावला. त्यानंतर बख्तावर सिंह सुद्धा युद्धभूमीवर धारातीर्थी पडले. पण ठाकूराच्या सैन्याने मुघलांना सळो की पळो करून सोडलं. शेवटी अल्फू खानला युद्धभूमी सोडून पळून जावं लागलं. या युद्धात ठाकूर मदन सिंह यांचे दोन्ही पुत्र सुद्धा शहीद झाले. युद्धानंतर ठाकूर मदन सिंह यांनी बख्तावर सिंहच्या सन्मानार्थ एक स्मारक बांधलं. या स्मारकापासून काहीच अंतरावर बख्तावर सिंह यांच्या पत्नी त्यांच्या चितेवर सती गेल्या होत्या. त्यांच्या पत्नीच्या स्मृतिप्रित्यर्थ तिथे त्यांनी राणी सती मंदिर बांधलं, जे आजही अस्तित्वात आहे.
पण वाघ्या कुत्र्याप्रमाणेच ही गोष्ट खरी आहे की नाही माहीत नाही, कारण इतिहासात लोहारू रियासत आणि aurangzeb च्या काळातले संघर्ष नोंदवले गेलेत, पण बख्तावर सिंग आणि त्यांच्या कुत्र्याची ही कहाणी ठोस दस्तऐवजात कुठेच सापडत नाही. काही इतिहासकार म्हणतात की ही एक लोककथा आहे जी निष्ठा आणि शौर्याचं प्रतीक म्हणून पुढे आली. शिवाय त्या कुत्र्याचं नाव इतिहासात कुठेही नाही, त्याला फक्त बख्तावर सिंग यांचा निष्ठावंत कुत्रा म्हणूनच ओळखलं जातं. थोडक्यात ही कथा लोकप्रिय जरी असली तरी खरी आहे की नाही याचं उत्तर कोणाकडेच नाही. अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.